कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, रिपाई, लहुजी शक्ती सेना आणि मित्र पक्षांच्या महायुतीचे अधिकृत उमेदवार विश्वनाथ आत्माराम भोईर यांच्याकडून मतदारसंघातील विविध भागांमध्ये प्रचार दौरे काढले जात आहेत. त्या अंतर्गत महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून रविवारी सायंकाळी शहाड आंबिवली परिसर पिंजून काढत विश्वनाथ आत्माराम भोईर यांना पुन्हा एकदा निवडून देण्याचे आवाहन केले आहे. या प्रचार दौऱ्यामध्ये जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, माजी आमदार नरेंद्र पवार, विधानसभा संघटक संजय पाटील, मयूर पाटील, भिवंडी लोकसभा समन्वयक सुनील वायले, शहर प्रमुख दुर्योधन पाटील, माजी नगरसेवक गणेश कोट, गोरख जाधव, माजी नगरसेविका हर्षली थविल, विभाग प्रमुख रमण तरे, उपशहर संघटक प्रभाकर भोईर, शाखा प्रमुख बाळाराम पाटील, नवनाथ पाटील, रोशन चौधरी, उपाध्यक्ष नवनाथ पाटील, शशिकांत पाटील, मोहन कोनकर, अनंता पाटील, राजन पाटील, दशरथ पाटील, अक्षय पाटील, बाळ भालेराव, रमेश पाटील, रणदिवे मामा, मारुती पाटील, कुणाल पाटील, विष्णू पाटील, राजू भंडारी, कैलास ढोणे, वसंत पाटील, सागर पाटील, लता भोईर, युवासेना विधानसभा समन्वयक किशोर पाटील, युवासेना उपशहर वैभव पाटील तसेच महायुतीचे प्रमुख पदाधिकारी, महिला आघाडी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.